ज्या ठिकाणी मी वाढलो, त्या ठिकाणी मी माझी कला सादर केली, लोकांना आवडत गेली, मी करत गेलो. आणि त्यांनी जाणीव मला दरवेळ करून देत राहिले की तू करतोयस हे चांगलं आहे, आम्हाला आवडत आहे, तू करत राहा. फार मोठी गोष्ट आहे. आणि अशा ठिकाणी, अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला हा म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठा असं वाटतं मला. आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय, आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब. माझ्या दृष्टीने एक फार मोठा माणूस आहे हा, फारच मोठे. आदरणीय म्हणणं उगाच नाही लाभत कोणाला, आणि मी त्याबद्दल अगदी फारच पर्टिक्युलर आहे की खरोखरच ते आदरणीय आहेत. माझा अत्यंत आवडता माणूस, माझे आवडते अत्यंत नेते, कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले. माझं काम त्यांनी, एक काम होतं माझं, ते त्यांनी 3 मिनिटात केलं. मोजून 3 मिनिटं, मोजून 3 मिनिटात. आपण म्हणतो 1 मिनिटात, 2 मिनिटात, असं नाही, मोजून 3 मिनिटात केलं. हा, काय काम तुमचं? नाही म्हटलं ते असं असं आहे, बरोबर असं. अरे इकडे, अरे ते बुके काय, अरे हे आहे, झालं झालं. अरे हो नाही हो, म्हटलं मी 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 चाललोय जरा, तुम्ही पुढचं काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर. नाही बोलायचं काय याच्यात, झालं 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 ते झालं. आणि खरंच झालं हो. नाहीतर असं होतं की ते म्हणलं की झालं तर तुमचं काम, असं म्हणून काम व्हायला बरीच वर्ष लुटतात, होतच नाही काम. पण या माणसाचा मला हा असा अनुभव, अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात आवडायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात, त्यांच्या नावासकट ओळखतात. मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला, पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले, तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात.
परत दुसऱ्या ठिकाणी एकदम भेटले मला, ते गर्दी होती चिकार, त्या गर्दीत मी असं त्यांच्यासमोर गेलो आणि ते परत माझ्याकडे बघून हसले. अरे वा, म्हणजे निदान आपण कोण असा त्यांच्या चेहऱ्यावर आविर्भाव नव्हता. माझ्या दृष्टीने अत्यंत प्लस पॉईंट आहे असं मी म्हणतो. मला अतिशय आवडलेलं आहे. असं माणसांना लक्षात ठेवून त्यांच्यासाठी सदैव काम करणाऱ्या माणसाच्या हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे, अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय, हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं. आपले उदय सामंतजी धडाडीचं आहे, त्यांचं बोलणं सगळं धडाडीचं होतं. मग असं बरंच काही त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की बरंच काही करायला पाहिजे, आणि एकंदर त्यांच्या बोलण्यावरून असा लोकांचं हे होतं की निश्चित हे काहीतरी करतील, हे करून दाखवणार, आणि माझी खात्री आहे ते करून दाखवतील.